सर्वांना नमस्कार. आणि रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवेमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आमच्या रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे येथे आम्ही दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. परंतु ही आम्ही आयोजित केलेली दहीहंडी ही एक अनोखी आगळी वेगळी आहे आणि कशी आगळी वेगळी आहे चला तर मग आपण पाहू. आणि या आगळ्या वेगळ्या आणि अनोख्या अशी दहीहंडीची संकल्पना आमच्या शाळेतील आदरणीय शिक्षक श्री प्रवीण म्हात्रे सर यांनी मांडली आणि आमच्या शाळेतल्या टीमने आम्ही सर्वांनी ही आमच्या विद्यार्थ्यांकडून करून घेतली. चला तर मग आपण या दहीहंडीला भेट देऊया आणि यंदाची ही दहीहंडी खास अशी बनवूया. आज पावसाळी वातावरण होते आणि रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे येथे नाविन्यपूर्ण उपक्रम शनिवार अंतर्गत ग्रंथहंडीचे आयोजन करण्यात आले होते, ज्याची संकल्पना आमच्या शाळेतील आदरणीय शिक्षक श्री प्रवीण म्हात्रे सरांनी मांडली होती. यानुसार आम्ही आमच्या सर्व शाळेच्या टीमने तयारी सुरू केली आणि विद्यार्थीसुद्धा छान छान तयारी करून आलेले होते आणि आमच्या शाळेमध्ये एक मंगलमय, आनंदाचे, उत्साहाचे आणि प्रसन्न असे वातावरण निर्माण झाले होते. दहीहंडी तर आम्ही करणारच होतो, पण त्यापूर्वी महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत वाचन संस्कृती वाढीस लागावी, विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची गोडी निर्माण व्हावी यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यासाठी आमचे विद्यार्थी विद्यार्थिनी हे सुद्धा खूप छान तयारी करून आलेले होते. आणि या ग्रंथहंडीमध्ये आम्ही विविध ग्रंथ पुस्तकं यांचे आयोजन केले होते आणि ती ग्रंथ पुस्तकं आम्ही काही टेबलवर मांडली होती.
थोडा तुमचा ठेवा, थोडी पुंजी आमची, सजली पंढरी जणू नगरी सरस्वतीची. मिळून सारे चालू या ज्ञानाचा हा सोपान. पुस्तक आदान प्रदान, पुस्तक आदान प्रदान. मुलांसाठी पुस्तकांचीच कमान मोठी आगमनासाठी, वाचन संस्कृती अन रुजवू निव्वळ वाचन प्रेम सारे मिळून.
आणि विद्यार्थ्यांच्या या जल्लोषानंतर पहा, अगदी प्रत्येक विद्यार्थ्याने पुढे येऊन त्या हंडीतून किंवा दोरीवर जी टांगलेली पुस्तकं होती त्यामधून वाचनासाठी पुस्तके काही घेतलेली होती. आणि त्यानंतर आणखी पुढे उपक्रम आमचा सुरू होता की पहा, इथे पुस्तकं आपण म्हणतात की एक प्रकारे वाचनाचं विद्यार्थ्यांनासुद्धा आवड निर्माण व्हावी त्यासाठी बघा ही पुस्तकं एक प्रकारे लुटली गेली आणि विद्यार्थ्यांना अगदी ओढ होती, चढाओढ होती की मला कोणतं पुस्तक मिळतं आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ते पुस्तक मिळाल्यानंतर मात्र त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा जो आनंद होता तो वेगळा होता की मलासुद्धा या ग्रंथहंडीतून पुस्तक मिळालेलं आहे. आणि अशा प्रकारे हा आमचा अनोखा असा उपक्रम चालू होता. आणि त्यानंतरसुद्धा आमच्या या छोट्या छोट्या मुलांबरोबर त्यांच्या आनंदामध्ये आमच्या शाळेतील शिक्षकवर्ग, गुरुवर्यसुद्धा सहभागी झाले. आणि अशा प्रकारे ग्रंथहंडीचा हा अनोखा वेगळा असा उपक्रम सुरू झाला होता की जेणेकरून विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी निर्माण लागावी. विद्यार्थ्यांनी ते पुस्तकं वाचून झाल्यानंतर त्यांना त्यांच्या शब्दामध्ये त्या पुस्तकामध्ये काय आहे हे सांगता यावं, अभिव्यक्ती त्यांची व्हावी, या हेतूने हा उपक्रम आम्ही आज शनिवारी घेतला होता. आणि अशा प्रकारे या उपक्रमानंतरसुद्धा पुढे बालगोपाळ आपण जेव्हा म्हणतो तेव्हा खरंच त्यांचा आनंद तर दहीहंडी फोडण्यामध्ये सुद्धा असतो. आणि म्हणून त्यांच्यासाठी आम्ही खऱ्याखुऱ्या या दहीहंडीचे सुद्धा आयोजन केलेले होते. तो आनंदसुद्धा अगदी विद्यार्थ्यांनी मनभरून घेतला.
गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. अरे एक दो और तीन चार, सांगो पाच.
अशा प्रकारे आज महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत ग्रंथहंडीचे आयोजन करून एक अभिनव, अनोखा, वेगळा वेगळा असा उपक्रम आमच्या रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. आणि विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी कशी लागेल हाच त्यामागे प्रयत्न होता. सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.